लक्ष द्या आता. रेडी सगळे? तुम्ही हसायला तयार आहेत, मी हसवायला तयार आहे. गणपती बाप्पा. सन्माननीय अशोक भाऊ जगदाळे यांच्या वतीनं तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. त्यांना आमदार करण्याचं स्वप्न उराशी बाळगून खऱ्या अर्थानं आज मी तुमच्या भेटीला आलोय आणि तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादानं भाऊंना आमदार करायचंय, त्यासाठी तुम्हा सगळ्यांची आशीर्वादाची गरज आहे. आल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. पहिले खेळायला सुरू करतोय. रेडी? ओम साईराम. गणपती बाप्पा. चलो ओम साईराम. रेडी माऊली? अ वहिनी बया आता कुठे गेला चपला काढायला? गेम असा आहे, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची. आता वाजवणारा सरकणं दिसू दे की सोन्या. हा, मळ्यात म्हटलं की पाठीमाग, तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. कळलं ना वहिनी? काय अडचण आहे का?
जरा जरा जरा.
अंतर वय एखादा गुंटा घेऊ का एवढ्यासाठी खास? ओके चलो रेडी. हो आता तुम्ही हसायला तयार आहात. बाया वरूनच टाकून दिले, फुकट आणले होते का काय? रेडी, करू सुरुवात. लक्ष द्या हो राठोड वहिनी, बघा ना बाया इकडे. कुलकर्णी हे पहा ते पहा, गपचीप जा. ओके रेडी रेडी. तळ्यात आले सगळ्या? वा वा वा. मळ्यात, तळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? दत्ता तू बस रे साईडला 2 मिनिटं, एवढा गेम असतो. हसायला लागले, हसायचेच पैसे दिले हो मला त्यांनी. ते सोडा हो, चांगला नाही दिसत. कायला धरलं असं नाही त्याचा नका धरू, चांगलं नाही वाटत ते. हा रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. दोन्ही एकदा टाका. तुम्ही उडी अशी मारताय. तुमने बुलाया मैं चली आई, मैं निकल गई. रेडी? हा रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. बघ आता ज्या ज्या पुढे आल्या त्या आउट होत्या, पण एक डाव भूताचा म्हणून चान्स. कळलं का? थांबा आता मागे जावा वा मागे. तुम्ही काय जेवलेलं पचवायला लागला काय? हा ना बिचारी, हा का शुभ आहे. चलो रेडी. तळ्यात का? बरोबर. पुढं पुढं एक घेऊ आपण. रेडी का? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. बरोबर. इथून असंच खाली जावा. हा का इथून असं तुम्ही बी त्यांच्या मागं मागं. अ राठोड वहिनी, अ अ यावं इकडे यावं. तुम्ही एकटंच या. काय नाही टाटा म्हणायचं तुम्हाला, टाटा. ते आहे की अजून छोटी राठोड वहिनी. जावा सावकाश वहिनी, पडलं गांधी सोडा. हा ना रेडी. आता मी ज्यांच्या बाजूला उभं राहील का त्यांच्याकडे नीट लक्ष द्या, त्यांचा सत्यनारायण झाला म्हणून समजा. रेडी? तुम्ही आउट होणार आहे आता. रेडी? तळ्यात, बरोबर, तळ्यात.
गेले का? आपापली चप्पल घाला आणि गपचीप जावा. गेली रे बिचारी. हा सर का इकडे होईल. हा तुम्ही राहायला कुठे आहेत?
अणदूर.
अणदूरमध्ये. बाकी सगळे जम्मू काश्मीरवरून आजच आले त्या. ते आवड झाली की मागं थांबवा, आता एकदाच पाठवू कोणा. हा आणि साहेब कुठे राहतात?
इथेच असतात का अणदूरमध्ये?
हा का दोघं तिथेच असता हो का? बरोबर. हा लग्न कधी झालं तुमचं?
2020.
2020. आणि त्यांचं झालं त्यांचं सुद्धा. हा काय प्रगती?
आहेत, दोन मुलं आहेत.
दोन मुलं ही प्रगती? अरे अहो ह्यांना विचारलं काय प्रगती, तर बिचारी म्हणते दोन मुलं आहेत. वहिनी शिवाई कसलं झालं काय सांगायला लागले, आज नंतर एवढं सांगायचं. का बसावू का? वहिनी ह्यांना काय म्हणलं मी, कधी लग्न झालं, काय प्रगती, हे काय म्हणलं माहिती आहे का? दोन मुलं आहेत. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक वा वा, त्यांनी शुभेच्छा पण दिल्या तुम्हाला.
शुभेच्छा.
आता अवघड आहे. आता तुमचा नंबर आहे. रेडी? आता हे आउट होणार आहे, लक्ष राहू द्या. रेडी? तळ्यात प्रगतीची काळजी घ्या, जावा. हा ना, आज राठोड महिने गेल्या बया, लय वाईट वाटलं हो. जावा बिचारी गोरगरिबाची गेली का नाही उड्या मारून. हा वा वा. तुम्ही कुठल्या महाराष्ट्रातच आहेत का? कुठले आहेत तुम्ही?
अणदूर.
अणदूरचेच आहेत. सर काय करतात?
चप्पल धंदा करतात. चप्पल बिझनेस आहे.
बरं बरं, दुकान आहे आपलं. बरं, आणि तुम्ही?
मी हाऊस वाईफ.
तुम्ही घरी असता. लक्ष द्या यांच्याकडे. हा रेडी वहिनी, रेडी का? मळ्यात काय झालं? मळ्यात, मळ्यात म्हणलं हो. हा राठोड वहिनी तुम्ही काय अडवणी करायला हो? मारा की उड्या. हा रेडी? आता मळ्यात पुढे. रेडी? मळ्यात बरोबर, तळ्यात. तुम्ही का उद्या येणार आहो का? आजच कार्यक्रम आहे. रेडी? तळ्यात तळ्यात चालेल सर काय इकडे. वा वा. स्वामी वहिनी बरं हो का हो? तुम्ही काय करता हो?
House wife.
आणि साहेब?
त्यांनी शेती.
बरोबर, चांगली गोष्ट आहे. सर का थोडं पलीकडे तुम्हाला घालवतो आता. हा रेडी? तळ्यात. तुम्ही कशाला गेला? ह्यांना घालवायचं का हो? राष्ट्र जाऊ दे, बिचारी गरीब वाटते. साहेब काय करता तुमचे?
पंचायत समितीला.
जॉबला आहेस का? बरं रेडी? मळ्यात. तुम्ही जावा आता, गोंधळाला गर्दी नको. सर का हळूहळू हळूहळू. ते उखाणा राहिलाय हो तुमचा. उखाणी आहे लक्षात माझ्या?
आता टेन्शन आलं.
ये इकडे, टेन्शन दूर करतो. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, समोर खळ्यात आहे, आता लय माझ्या गळ्यात आहे. बोला.
जणू काय बिचार लता मंगेशकरचं गाणं म्हणणार आहे. हा.
हा.
हा, ये कहा गए?
ते का ना.
अरे बाई मा, ते नाही म्हणायचं, उखाणा घ्यायचं. ही वहिनी बघितलं, हे बी म्हणायला लागली, ये कहा आ गए. तळ्यात मळ्यात आ गए, अभी मळे में मग तळे में जाने काय. हा,
मंगळसूत्राच्या दोन मग सासर माहेरची सून.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची सून. पुढं तुम्ही कोणाची सून?
मी डोंबाळीची सून.
नवऱ्याचं नाव घ्यायला का दुसरा माणूस ठेवायचा का? त्यांचं नावच नाही का आलं? फुगे वाचा माझं तोपर्यंत. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या. काय करायला असं येण्यासारखं? वहिनी, टेम्पो तुमचा त्यांना आता ह्याच्यातच पलटी झाला होता सोलापूरच्या त्या घाटामध्ये. लक्ष द्या बरं, त्यांना आता तोंडावर काढून दाखवतो. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात नाही गेलेले घालवा समाधान. हा, रेडी? बिचारे आहे बाई, गरीब वाटते हो. तळ्यात. साहेब काय करतात म्हणले?
टीचर.
आणि तुम्ही त्यांच्या टीचर. भांडणं होते ते का हो?
होते.
बरं, माघार कोण घेत? हेच ए, तुम्हाला बघून वाटतंय का वहिनी तुम्ही माघार घेत असाल?
मी.
बरं,
तुला विचारलं.
कोण माघार घेत खरं सांगा.
दोघं पण.
नाही, असं कसं? प्रगती
चांगले.
चांगली आहे ना? शिक्षक म्हणलं का प्रगती कमी असेल का? चांगलीच असणार. लक्ष द्या आता यांच्याकडे. कसं arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
बरं आहे म्हणजे सगळं. रेडी? तळ्यात. काय झालं?
काही नाही.
गेले होते की
ठीक आहे.
माझा मेकअप उतरला तरी बिचारी खरं बोलायला गेली हो. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात हा तळ्यात. काय आता तुम्ही काय वेगळं चालू करताय का? ओ कुलकर्णी बाय बरं का, बसून घ्या व्यवस्थित. बिचारीकडे पर्स आली, पर्स मध्येच काय नाही. कसं करावं बया बाई, लय अवघड आहे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हेच ना रस्ता आहे खाली जायला,
जाऊ का?
या सोडायला इथं.
हा, वा वा, ह्या पडतील बरं का, यांच्याकडे लक्ष द्या. हो ऐका ना, अ वहिनी लय वाईट वाटलं पण मला एवढं वाईट वाटलं ना, खरं सांगतो, मला वाटलं नव्हतं तुम्ही असं सोडतो. स्वामी ना, अय्यो रेडी तळ्यात, हा रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात. हा वहिनी फाउंडेशन कुठलं लावलं? मेकअप तुमचा नाही उतरला. हा ना, तसं नाही. काय होतं का, वाईट विचारलं का? चांगलं विचारलं ना, चांगलं सूट झालंय त्यांना, अजून घाम नाही आला, फाउंडेशन नाही उतरलं. थोडा वेळ जरी ज्याने फाउंडेशन बिउंडेशन लावलं, घाम आला उतरला, थोडा वेळ तिने फक्त एवढंच केलं का, वर भारत खाली पाकिस्तान दिसते. तुम्ही चेक करा, जिथे जिथे मेकअप नाही असं केलंय तिने एकदा, नाही का विषय संपला. या तर असं जाऊ दे बिचारी, अरे बाई गरीबाची आहे. रेडी? हा वहिनी जाताव का? पुढं बघून जावा. हा रेडी? मळ्या मळ्या. मग दुसरं काय तर त्या कुलकर्णी वहिनीला विचारून टाकायचं का? भारी ते त्या. हा दोन्ही घालवतो. रेडी? तळ्या. रेडी? तुमचं लग्न कधी झालं हो?
2011 मध्ये.
आणि साहेबांचं
तेच.
एकदाच झालंय का? बरं असू दे, मला वेगळं वेगळं झालंय. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. काही काळूबाईचं नाव नाही का? ढांगडंग ढांगडंग. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. गेले. चला बसून घे. हा काय म्हटले? आलो ना गप्पा मारायला. वहिनी इथनं जावा की, काय पाहिजे
काय गेला होता? इथं होता असा.
मग काय करू? या इकडे, हा या इकडे, तुम्ही या वर. दोन्ही पण पाय घालू आपण. या पडले तरी जबाबदार नाही. हा दोन्ही पाय एकदाच टाकायचे पाय. रेडी? मळ्यात तर गेलं राठोड. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. असं काय जेसीबी उचलायचं आहे का? पलीकडे वहिनी. हा रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. आज काय रामदेव बाबाची योगासनं बघितली का? पाय धरा, डोकं धरा. हा रेडी? परेड सावधान. हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
हो.
मी नाही, फक्त टच केलंय तुम्हाला.
का केलं? पडलाव की तुम्ही एवढं? काय जीव, खोट्याची दुनिया आहे, खऱ्याचा न्यायच नाही. तीन तीन वेळा आऊट झाले ते या ह्याच्या मग यांना कशाला फुगा दिला? ह्या आऊट झालेल्या त्या तुमच्या संग ते थांबले. बरं, रेडी? मळ्यात मळ्यात जा बरं. चला तुम्ही पण गेले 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 गेले, जाओ. माझा जीव बघा की. चप्पल का मला म्हणले असते, सोडली असते माघारी. हा नाही हो, इमानदारीने दिली असते. आम्हाला काय करायचं? कोण राहिलं बरं? त्यांच्यात राहिलं फक्त ना. रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.